नमस्कार, मी चारुशीला शिंदे आपल्या चॅनल चारू मेक्समध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्याकरता सर्वप्रथम आपल्याला भाजणी करायला लागते. तर त्याची भाजणी मी माझ्या पद्धतीने कशी करते त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. भाजणी बनवण्यापासून तर चकली तळेस तोपर्यंत, तयार होईस तोपर्यंत पूर्ण रेसिपी मी ह्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आता भाजणी करता लागणारं साहित्य, तर इथं मी आपल्या घरच्या साध्या वाटीने चार वाटी तांदूळ घेतले. हे साधे तांदूळ आहे, रेशनचे तांदूळ आहे किंवा तुम्ही साधे बाजारातून आणू शकता साधे तांदूळ. इथं मी हरभऱ्याची डाळ ह्याच वाटीने, ह्या एकच वाटीने आपल्याला सगळे माप घ्यायचे. चार वाटी तांदूळ, ह्याच वाटीने दोन वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, पाऊण वाटी पोहे, दोन चमचे दोन मोठे चमचे जिरं आणि चार मोठे चमचे धणे. एवढं साहित्य मी भाजणी बनवण्याकरता घेतलंय. आता हे सगळं साहित्य जे मी घेतलंय ते ओल्या फडक्याने पुसून घेतलंय. आता हे सगळं साहित्य आपण खरपूस भाजून घेणार आहोत. इथं सर्वप्रथम मी कढई ठेवली. कढई तुम्ही कोणतीही घेऊ शकता. त्यामध्ये आता आपण तांदूळ खरपूस भाजून घेणार आहोत. तांदूळ आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आता मी तांदूळ छान भाजून घेते. तांदूळ सतत हलवत राहायचे, नाहीतर खाली ते जळून जातात. हे बघा, तांदूळ छान खरपूस भाजले गेले. तांदूळ भाजले गेले हे कसं कळतं, तर तांदूळ असा पांढरा पडतो. बघा, छान खरपूस भाजला गेलाय, तांदूळ पांढरा पडलाय. आता हा तांदूळ आपण परातीत एक कॉटनचं कापड टाकलंय त्याच्यावर काढून घेऊया. आता दुसरं साहित्य तर आपल्याला हरभऱ्याची डाळ ही पण छान खरपूस भाजून घ्यायची आहे.
आणि हे सगळं साहित्य एक एक करून आपल्याला तांदळावर काढायचंय. आणि हे जिन्नस मी कापडावर का काढतीये, तर हे गरम असल्यामुळे यांना घाम सुटतो आणि आपली भाजणी थोडीशी ओलसर होते, म्हणून मी कापडावर काढलंय. जे काही भाजणीला गरम पण असल्यामुळे जे घाम सुटे ते कापड शोषून गेल्या आणि आपली भाजणी कडक खरपूस राहील. तर आता हरभऱ्याची डाळ छान खमंग मी भाजून घेते. हे बघा, डाळ पण छान खमंग भाजली गेली आहे. आता हिला सुद्धा आपण काढून घेऊया. आता आपण मुगाची डाळ खमंग भाजून घेऊया. हे बघा, मूग डाळ सुद्धा खमंग भाजली गेली आहे. तिचा रंग बदलला आहे आणि साईज थोडीशी कमी झाली आहे. आता ही सुद्धा आपण काढून घेऊया. आता उडदाची डाळ भाजून घेऊया. हे बघा, उडदाची डाळ सुद्धा खमंग भाजली गेली आहे. आता यात सगळ्यात मोठी टीप म्हणजे अशी आहे की ह्या डाळी भाजल्या जात आहे हे कसं कळतंय. आता जे जुने आहे त्यांना तर लगेच कळतं, पण जे नवीन आहे भाजणी करणारे त्यांना कळत नाही. तर डाळीचा खमंग वास यायला सुरुवात होते. डाळ जेव्हा पूर्ण भाजली जाते तर छान खमंग वास येतो डाळीचा, याचा अर्थ डाळ छान भाजली गेली. आणि दुसरी खूण अशी की डाळीचा रंग सुद्धा थोडासा बदलतो आणि साईज सुद्धा बदलते. आता ही डाळ छान भाजली गेली आहे, हिला सुद्धा मी काढून घेते. आता आपण यात साबुदाणा अगदी मंद आचेवर खमंग भाजून घेऊया. हे बघा, आपला साबुदाणा छान भाजला गेलाय. आता साबुदाणा भाजला गेला हे कसे कळणार, तर साबुदाणा आपला थोडासा फुलला आहे. बघा, सगळे साबुदाणे नाही फुलत, पण त्यातले अर्ध्यातून जास्त साबुदाणे फुलले, याचा अर्थ साबुदाणा आपला छान भाजला गेलाय. आता हा साबुदाणा सुद्धा मी काढून घेते. आता आपण पोहे भाजून घेऊया.
पोहे सुद्धा छान खमंग भाजायचे आणि मंद आचेवर हाताने चुरले जातील इतपत आपल्याला पोहे भाजायचे. तर प्रत्येक गोष्ट कशी भाजायची आणि भाजली की नाही आपल्याला कशी कळते हे मी जे नवीन शिकणारे आहे त्यांना सु-, त्यांच्याकरता सुद्धा व्यवस्थित सांगितली आहे. अगदी सहजरित्या पहिल्यांदा बनवणारे सुद्धा हे भाजणी बनवू शकतात आणि या भाजणीपासून चकली बनवू शकतात. तर आता मी पोहे छान खरपूस भाजून घेते. हे पोहे आपले साधे पोहे जे आपण कांदा पोहेला वापरतो तेच पोहे, पातळ पोहे किंवा दुसरे कोणतेच पोहे नाही, आपण घरात जे वापरतो ते रेग्युलर पोहे. आता तुम्ही हे बघू शकता पोहे छान भाजले गेले, हाताने छान असे चुरघळले जात आहे. तर आपण हे पोहे सुद्धा काढून घेऊया. आता आपण यामध्ये जिरे आणि धणे भाजायचे. तर आता मी इथं गॅस बंद करतीये आणि फक्त ह्या गरम कढईमध्ये धणे आणि जिरे भाजून घेणार आहे. आधी मी धणे घालणार आहे. धणे थोडे भाजून झाले की मग जिरे घालणार आहे. आपल्याला हे जाळायचे नाही किंवा भाजायचे नाही, फक्त गरम करायचे, म्हणून ह्या गरम कढईमध्ये छान गरम करून घेणार आहे. धणे आपले छान गरम झाले, आता त्यात आपण जिरं घालूया आणि जिरं सुद्धा भाजून घेऊया. हे बघा धणे जिरे छान गरम झाले, आता हे सुद्धा मी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे भाजणी आपली भाजून तयार आहे. हिला पूर्णपणे गार करून मग मी गिरणीतून एकदम बारीक पीठ दळून आणणार आहे. त्यानंतर आपण याची चकली करणार आहे. हे बघा चकलीचं पीठ मी गिरणीतून एकदम बारीक दळून आणलंय. आता आपल्याला ह्या पिठापासून चकली तयार करायची आहे. त्याकरता मी एक मोठा बाउल घेतला आहे आणि ह्या बाउलमध्ये तुम्हाला जेवढ्या चकल्या करायच्या त्या छोट्या भांड्याने पीठ मोजून घ्यायचंय. तर मी अशा प्रकारे हे दोन तुम्ही बाउल म्हणू शकता, भांडे म्हणू शकता किंवा पातेलं म्हणू शकता किंवा कप सुद्धा म्हणू शकता. दोन पातेले मी हे पीठ घेतीये. हे बघा, दोन पातेले हे पीठ घेतलंय. ह्या दोन पातेले पिठाकरता मी दोन पातेलेच ह्याच पातेल्याने दोन पातेले पाणी उकडायला ठेवलंय. इथं मी दोन पातेलेच पाणी पाणी उकडायला ठेवलंय. ज्या पातेल्याने तुम्ही पीठ घेणार किंवा ज्या काही मापाने तुम्ही पीठ घेणार त्याच मापाने तुम्हाला पाणी घ्यायचंय. आता हे पाणी छान उकडलंय, यामध्ये मी दोन पळी तेल घालणार आहे. तेल सुद्धा जास्त घालायचं नाहीये. तेल जास्त घातलं तर आपल्या चकल्या तेलकट होतात, त्याकरता दोन पळी तेल घातलंय. यामध्ये काही मसाले घालायचे, तर मसाल्यांमध्ये तीन टेबलस्पून तिखट घेतलंय. तिखट मी आपल्या आवडीनुसार घेतलं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मीठ स्वादानुसार घेतलंय. तीन मोठे चमचे ओवा आहे, तीन मोठे चमचे तीळ आहे. मी एवढंच साहित्य चकलीमध्ये घालते. तर हे सगळं साहित्य आता आपण ह्या पाण्यात घालूया. आता हे सगळं साहित्य पाण्यात घातलंय, तिखट, मीठ, ओवा आणि तीळ, हे सगळं छान मिक्स होऊन पाण्याला अजून छान उकळी येऊ देणार आहे आणि मग आपण यात पीठ घालणार आहोत. इथं बघा, पाण्याला छान उकळी आली आहे. तेल, मीठ, तिखट, ओवा आणि तीळ सगळं मिक्स झालंय छान. आता आपण यात पीठ घालून देऊया. तर सगळं पीठ एकत्र घालायचंय आणि छान हलवून घ्यायचंय. आता मी गॅस बंद करून टाकलाय. हे बघा, मी गॅस बंद केलाय. आता हे छान पीठ मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे छान मी मिक्स केलंय. आता याच्यावर मी पूर्ण छान झाकण ठेवणार आहे आणि दहा मिनिटं याला असंच वाफेवर शिजू देणार आहे. किंवा याला एक गॅस तर आपला बंद आहे की या वाफेवरच छान दाबून ठेवणार आहे. तर दहा मिनिटं आपण हे असंच राहू देऊ. हे बघा, दहा मिनिटं झाले आणि हे छान वाफललं गेलंय. आता आपण हे पीठ परातीत काढूया.
तर हे सगळं पीठ मी परातीत काढून घेते. हे बघा, हे चकलीचं पीठ गरम आहे त्यामुळे मी याला थोडंसं तांब्याने मिक्स करते, त्यानंतर हाताने मळणार आहे. आता मळून मळून याला छान आपण याचा गोळा तयार करणार आहे. आता तुम्हाला असं वाटेल की मळताना थोडंसं पाणी कमी आहे वाटतंय, तर कोमट पाण्याचा हात लावायचा, गार पाण्याचा हात लावायचा नाही. आधी खूप गरम आहे म्हणून मी तांब्याचा प्रयोग केला आहे. थोडंसं गार झालं की मग मी हाताने मळणार आहे. हे बघा, कोमट पाण्याचा हात लावून लावून मी छान याचा असा उंडा तयार केला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला हे घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं परत पाण्याचा हात लावा. इतका सैल किंवा असा तुम्हाला हा उंडा तयार करायचा आहे. याला मी अजून थोडा मळून घेते. हे बघा, इथे मळून झाले. मी अर्धा गोळा बाहेर काढलाय आणि अर्धा झाकून ठेवलाय. आता आपल्याला असा एक गोळा तयार करायचा आहे आणि मी इथं सोऱ्या घेतलाय, त्याला हे चकलीची जाळी लावली आणि आतून तेल लावून घेतलंय. आता त्यामध्ये आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे. तर आपल्याला हा पूर्ण एक सलग गोळा टाकायचा, असे तुकडे तुकडे करून नाही टाकायचे. तुकडे तुकडे करून गोळा टाकला तर आपल्या चकल्या मध्ये मध्ये तुटतात, म्हणून मी असा पूर्ण एक मोठाचा मोठा गोळा यात घातलाय. आता आपल्याला हे बंद करायचंय आणि मग आपण चकली पाडूया. आपण चकली पाडू तोपर्यंत तेल तापून जाईल, म्हणून मी इथं गॅसवर तेल तापायला ठेवलंय. हे बघा, सोऱ्याच्या सहाय्याने अशा मी चकल्या पाळून घेते. आता ही आपली इच्छा आहे आपल्याला किती मोठ्या चकल्या पाळायच्या आहे. इथं मी बटर पेपरवर चकली पाळतीये, तुम्ही ताटावर, पोळपाटावर, कशावरही चकली पाळू शकता. हे बघा, चकल्या मी सगळ्या तयार केल्या आहे आणि शेवटचं जे टोक आहे चकलीचं ते बोटाने असे पॅक करून टाकलंय. आता इथं तेल तापलंय, आपण ह्या चकल्या तळूया. हे बघा, तेल छान तापलंय, त्यामध्ये मी एक एक करून चकली सोडते. आता मला चांगला बऱ्यापैकी अनुभव आहे म्हणून मी हाताने सोडतीये. तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही चमच्याने, झाऱ्याने किंवा उलटण्याने सोडू शकता. आता ह्या तेलामध्ये मावेल तेवढ्या चकल्या यात सोडून घ्यायच्या आणि मीडियम गॅस करायचा. आधी तर तेल चांगलं कडक तापू द्यायचं आणि मग नंतर मीडियम गॅस करून मग आपण चकल्या तळून घेऊया. सुरुवातीचे एक मिनिट आपण चकल्याला हलवणार नाहीये.
तेल आपलं छान तापलं होतं, मी मीडियम केला आहे गॅस आणि चकल्या आपल्या वरती आल्या आहेत तळून. आता त्यांना आपण पलटवून घेऊया. आता हे चकल्या तळल्या गेल्या हे कसं कळणार, तर हे जे बुडबुडे येत आहे याच्यावर, हे सगळे बुडबुडे संपल्यावर समजायचं की आपल्या चकल्या तळल्या गेल्या. अजून यात बऱ्यापैकी बुडबुडे येत आहे. हे बघा, चकल्या मी आलटून पालटून छान तळून घेतल्या आहे आणि बुडबुडे नाहीसे झाले. हे बघा, या स्टेजला आपण चकल्या काढून घेऊया. अशा प्रकारे मी तुम्हाला सगळ्या चकल्या करून तळून दाखवते. हे बघा, सगळ्या चकल्या बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता चकल्यांना किती छान काटे आले आणि किती कडक अशी चकली झाली. आता ह्या चकल्या पूर्ण गार करून मी एअर टाईट डब्यात भरून ठेवणार. तर माझ्या पद्धतीने केलेली चकलीची भाजणी आणि केलेल्या चकल्या ह्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.